आता इथंच पडले, इथंच वाटत.
इथंच पडलं.
हां, चांगला चांगला. संजय कुलकर्णी मला फोन आले, फोटो पाठवा म्हणून. व्हिडिओ करून द्या, व्हिडिओ करून द्या. तुम्हाला लावला नाही.
28 ऑक्टोबर रोजी वासरी येथील एक व्यक्ती साईनाथ खानसोळे यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटता किंवा कोणतीही पूर्वकल्पना न देता तहसीलदार यांच्या शासकीय वाहनाचा काच या ठिकाणी फोडला आहे. त्यांचा मुख्य रोष त्यांना पैसे अनुदानाचे मिळाले आहेत असा प्राथमिक आम्हाला दिसून आला. त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असता साईनाथ खानसोळे यांना यावर्षीचेही पैसे आपल्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्यांना या अगोदर पण गेल्या वर्षीची किंवा त्याच्या अगोदरच्या अतिवृष्टीचे पैसेही त्या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांची जी तक्रार आहे किंवा पैसे मिळाले नाहीत त्यात तथ्य काही आढळून येत नाही. व त्यांनी जे शासकीय वाहनाचा, शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे, विद्रुपीकरण केलं आहे, त्यानुसार त्यांच्यावर योग्य ती गुन्हे कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, कोणत्या प्रकारची त्यांना आशा होती किंवा त्यांना रोष होत आहे?
नाही, त्यांनी आम्हाला येऊन काही संपर्क साधला नाही किंवा अगोदर मला कॅबिनमध्ये येऊन आज भेटले नाही. मी सकाळपासून माझ्या कार्यालयीन कामकाजात आहे, ते आले नाही आणि त्यांनी काही कळवले नाही किंवा आमची ग्राम महसूल अधिकाऱ्यांनाही त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल अर्जही या ऑफिसला केला नाही किंवा मला येऊन ते भेटलेही नाही. त्यांनी थेट येऊन त्या प्रकारची कृती त्या ठिकाणी केलेली आहे.
ठीक आहे सर, thank you.